varshagaikwad nasimkhan यांच्या भेटीला पोहोचल्याचं सध्या समजतंय. nasimkhan यांच्या नाराजीनंतर varshagaikwad या भेटीला पोहोचलेल्या आहेत. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर varshagaikwad या nasimkhan यांच्या भेटीला पोहोचल्याचं सध्या समजतंय. nasimkhan यांच्या नाराजीनंतर varshagaikwad यांची ही भेट अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि या भेटीत नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. उत्तर मध्य मुंबईतून उमेदवारी न मिळाल्यानं nasimkhan हे नाराज होते आणि त्यानंतर varshagaikwad या त्यांच्या भेटीला पोहोचल्याचं समजतंय आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, varshagaikwad सध्या nasimkhan यांच्या भेटीला पोहोचल्याचं समजतंय.
गौरी, अत्यंत महत्वाचा आताची ही घडामोड जी आहे ती मुंबई congress किंवा मग उत्तर मध्य मुंबईच्या राजकीय वर्तुळात असताना पाहायला मिळते. nasimkhan यांच्या भेटीला मुंबई अध्यक्षा varshagaikwad, ज्यांना नुकतीच उत्तर मध्य मुंबईची उमेदवारी काँग्रेसमधून मिळालेली आहे, हे nasimkhan यांची समजूत काढण्यासाठी पोहोचलेले आहेत.
हम्म
उत्तर मध्य मुंबईची जागा nasimkhanला न मिळता varshagaikwad यांना मिळाली आणि त्याच्यानंतर उत्तर मध्य मुंबईत किंवा मग महाराष्ट्र काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य जे आहे ते सुरू झालं होतं. हे नाराजी नाट्य दिल्लीपर्यंत गेलं आणि nasimkhan यांनी स्टार प्रचारक पदाचा जो आहे तो राजीनामा दिला होता आणि त्याच्यानंतर आता varshagaikwad यांनी nasimkhan यांची समजूत काढण्याची मोहीम जी आहे ती आखलेली आहे आणि या मोहिमेचा पहिला टप्पा म्हणजे ते आता nasimkhan यांना भेटण्यासाठी गेलेले आहेत त्यांच्या कार्यालयात आणि त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न जो आहे तो असणार आहे.
हम्म हम्म हम्म
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे nasimkhan म्हटलेत की अल्पसंख्याक समाजाचे कार्यकर्ते जे आहेत ते नाराज झालेले आहेत.
हम्म हम्म
उघड उघड त्यांनी स्वतःची नाराजी नाही सांगितलेली असली तरी त्यांनी स्टार प्रचारक पदाचा राजीनामा दिल्यानंतर हे संपूर्ण चित्र जे आहे ते क्लिअर झालं होतं.
हो.
आणि ह्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उत्तर मध्य मुंबईत nasimkhan आणि हे भाई जगताप हे दोन महत्त्वाचे चेहरे काँग्रेसचे आहेत आणि उमेदवार जो आहे तो दक्षिण मध्य मुंबईचा दिलेला आहे.
हम्म
त्यामुळे varshagaikwad यांना ह्या दोन चेहऱ्यांची गरज जी आहे ती निवडणुकीत लागणार आहे आणि जर त्याच्यात जर असंच नाराजी नाट्य सुरू असेल तर महाराष्ट्र काँग्रेसला किंवा मग महाविकास आघाडीला या ठिकाणी आपली उमेदवारी निश्चित करून विजयाचा गुलाल उधळण्यासाठी खस्ता खाव्या लागतील आणि त्याच अनुषंगाने आता varshagaikwad ज्या आहेत त्या nasimkhan यांच्या भेटीला गेलेल्या आहेत.
हो. हम्म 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 हो.
नेमका तर या भेटीतून काय समोर
नक्कीच अजय, तर या भेटीत नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.